ढोलगरवाडीत तिसरं कीर्तन संमेलन शुक्रवारपासून. सारथी चॅरिटेबल ट्रस्टसह चंदगड आणि सीमा भागातील वारकऱ्यांची मांदियाळी. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे येत्या शुक्रवारी 20 डिसेंबरपासून कीर्तन संमेलन सुरू होत आहे. सारथी चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज यांच्यासह चंदगड तालुका व सीमाभाग वारकरी संप्रदाय आयोजित हे तिसरं कीर्तन संमेलन होत आहे. सकाळी 9 वाजता ढोलगरवाडी येथील श्री सातेरी मंदिर येथे होत आहे. तर कीर्तनकार श्री हरिभक्त परायण कथा कीर्तनकार प्रवक्ते रामेश्वर महाराज भोजने आळंदी यांच्या अवीट गोडीची आणि पारंपरिक कीर्तन होणार आहे. तर चंदगड व बाहेरील 40 प्रख्यात कीर्तनकारांचे सत्काराचं आयोजनही करण्यात आलंय. कीर्तन संमेलनाच्या व्यासपीठाचं पूजन श्रीमती अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते होत असून नियोजन सारथी चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष सुनील शिंत्रे व मार्गदर्शक हरिभक्त परायण डॉक्टर विश्वनाथ पाटील यांनी केलं. शुक्रवार 20 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 6:30 वाजेपर्यंत कार्यक्रम होईल. यावेळी प्रेरणादायी व्याख्याते हरिभक्त परायण श्री इंद्रजित देशमुख यांचं प्रवचन होत आहे. महाप्रसाद दुपारी 12:30 नंतर सुरू होणार आहे. हरिपाठ संपूर्ण चंदगड तालुका महिला हरिपाठ मंडळ सामुदायिक वारकरी सन्मान करण्यात येणार आहे. सायंकाळी 4 वाजता हरिभक्त परायण कथा कीर्तनकार प्रवक्ते रामेश्वर महाराज भोजने आळंदी यांचं कीर्तन होत आहे. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.